नमस्कार, मी शिवाजी काळभोर, पत्रकार. Yashwant Maharashtra यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. छगन भुजबळ सध्या नाराज आहेत आणि त्यांच्या नाराजीचं कारण असं आहे की त्यांना अजित पवारांनी राज्यसभेवर नेमलं नाही. छगन भुजबळांची खूप इच्छा होती की आपण दिल्लीत जावं आणि संपूर्ण देशभरातल्या लोकांचं, देशाचं किंवा त्यातल्या त्यात त्यांच्या समता परिषदेच्या मार्फत ओबीसी समाजाचं नेतृत्व करावं आणि त्यांनी भा भाजपशी जवळीक वाढवली होती आणि नेमका त्यांना अजित पवारांच्या बरोबर जाऊन त्याचा फायदा मिळाला. काही त्यांच्यावरील आरोप असणारी काही प्रकरणं मिटण्याच्या मार्गावर आहेत. जर भाजपला चांगलं बहुमत, स्पष्ट बहुमत मिळालं असतं लोकसभेला तर छगन भुजबळ यांनी भाजपमध्येच प्रवेश केला असता, परंतु त्यांना आपल्या पुरोगामी प्रतिमेला तडा जाऊ न देता त्यांना बॅकिंग करायचे आहे किंवा आपल्याला केसेस सांभाळायचे आहेत, म्हणजे त्यांना कसरतच करावी लागते. त्यांनी ज्या पद्धतीनं काही बाबतीत उद्धव ठाकरेंच्या बाबतीत त्यांना पाठिंबा दिल्यासारखं ते बोलले आणि प्रसारमाध्यमांनी ज्यावेळेला विचारलं त्यावेळेला त्यांनी रोखठोक अशी उत्तरं दिली. याचा अर्थ उद्धव ठाकरेकडं ठाकरेंकडं त्यांची जवळीक वाढायला लागलेली आहे. ते कधीही अजित पवारांना सोडू शकतात. लोकसभा निवडणुकीच्या आधीच त्यांनी तयारी तशी केलेली होती, कारण ते ज्यावेळेला नाशिकचं तिकीट मागत होते त्यावेळेला <clears throat> त्यांनी सा ते असं सांगत नव्हते की अजित पवारांनी मला इथं उभं राहायला सांगितलं किंवा तयारी करायला सांगितले. अजित पवार त्यांच्या पक्षाचे नेते आहेत, ज्यांना छगन भुजबळ कधीच मानत नाहीत. अजित पवारांनी ॲडजस्टमेंटसाठी त्यांना सांभाळून घेण्याचं धोरण ठेवलं. आता त्यावेळेला छगन भुजबळ म्हणायचे की मला दिल्लीवरून सांगितले तुम्ही तयारी करा, अमित शहा आणि नरेंद्र मोदी साहेबांनी सांगितले, त्यामुळं मला तिकीट पाहिजे आणि ते तिकीट शेवटी शिंदे गटानं घेतलं तिथं आणि छगन भुजबळांचा हेरमोड झाला. मराठा आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर त्यांना ते तिकीट नाकारण्यात आलं. आता छगन भुजबळ नाराज आहेत, राज्यसभेवर घेतलं नाही. सुनेत्राताईंना, सुनेत्रा पवार यांना निवडणुकीत पराभूत होऊन सुद्धा अजित पवारांनी राज्यसभेवर पाठवलं, त्यामुळं त्यांची नाराजी लपली नव्हती, स्पष्टपणे दिसून येत होती. परंतु ते आपले थोडीफार वेगळ्या धाटणीची राजकार राजकीय राजकीय पद्धतीची उत्तरं देत होते.
chagan bhujbal यांना एखादा एका सामान्य कार्यकर्त्यामधून बाळासाहेब ठाकरेंनी हेरलं आणि शिवसेनेतून त्यांना नगरसेवक पदाला मुंबईत, नंतर त्यांना महापौर केलं. त्यावेळेला <clears throat> त्यांचा भाजीपाल्याचा व्यवसाय होता असं सांगतात. त्यांनी काही चित्रपटांची पण निर्मिती केली. एक दैवत म्हणून चित्रपट होता. शिवसेनेत असताना त्यांनी बेळगावच्या पण आंदोलनात एक भाग घेतलेला होता. एक फायर ब्रँड नेता अशी प्रतिमा chagan bhujbal यांनी निर्माण केलेली होती आणि ते तसे शिवसेनेमध्ये लोकप्रिय झालेले होते. परंतु मंडल आयोगाच्या प्रश्नावरून त्यांनी शिवसेनेबरोबर काडीमोड घेतला आणि बाळासाहेब ठाकरे आणि त्यांचं वाजलं. हे पहिलंच बंड होतं शिवसेनेतलं. त्यावेळेला त्यांच्याबरोबर बरीचशी मंडळी जी शिवसेनेत होती, कोल्हापूरचे दिलीप देसाई, बाबासाहेब पाटील सरुडकर आदी मंडळी त्यांच्याबरोबर होती, ती बाहेर पडली शिवसेनेतून. ते शिवसेनेतलं पहिलं बंड. आणि त्याच्यानंतर chagan bhujbal आणि <clears throat> Balasaheb Thackeray यांचा छत्तीस आकडा झाला. chagan bhujbal हे त्यांच्यावर टीका करू लागले. त्यांचा लखोबा लोखंडे म्हणून त्यांना भडीमार बाळासाहेब ठाकरेंच्या टीकेचा सहन करावा लागला आणि बाळासाहेबांनाही त्यांनी त्यांच्या पद्धतीनं त्यांच्यावर टीका केली. हे प्रकरण <clears throat> एवढं वाढलं की नंतरच्या काळात chagan bhujbal गृहमंत्री असताना त्यांनी बाळासाहेब ठाकरेंना तुरुंगात धाडण्याची तयारी केलेली होती. तसं काही घडलं नाही आणि ते प्रकरण तेवढ्यावरच थांबलं. त्यानंतर शरद पवारांनी राष्ट्रवादीची स्थापना केल्यानंतर ते राष्ट्रवादीत प्रवेश करते झाले आणि त्यांनी हिंदुत्वाचा जो अजेंडा होता पूर्वीचा तो बाजूला ठेवला आणि पुरोगामी मुखवटा चढवला आणि समता परिषदेची स्थापना केली आणि ओबीसी चळवळ सुरू केली. त्याच्यानंतर दिल्लीमध्ये त्यांनी <clears throat> एक मोठा मेळावा घेतला आणि आपली ताकद दाखवून दिली. नंतरच्या काळात त्यांनी अनेक त्यांच्या मागं अनेक प्रकरणं लागली, त्यांना तुरुंगात जावं लागलं भाजप सरकारच्या काळामध्ये. <clears throat> बरेच महिने ते तुरुंगात होते, कधी हॉस्पिटल कधी तुरुंग, छातीत कळ म्हणून त्यांना हिनवलं जाऊ लागलं. परंतु ते सत्तेशिवाय जास्त दिवस राहत नव्हते आणि अलीकडील काळात मराठा आंदोलनाच्या काळात त्यांनी जरांगे पाटलावर पाटलांवर टीका करायला सुरुवात केली.
असं सांगितलं जातं की नाशिकच्या राजकारणात त्यांना विचारात न घेतल्यामुळं त्याने तिथं राजाभाऊ वाजे नाशिकमधून आणि <clears throat> Bhaskarrao Bhagare दिंडोरीमधून हे निवडून येण्यासाठी आतून छुपा पाठिंबा त्यांना दिला आणि त्यांना निवडून येण्यास मदत झाली. आता शिवसेनेची आणि उद्धव ठाकरेंची त्यांची जी जवळीक वाढलेली आहे, निर्माण झालेली आहे, शिवसेनेचे जे ज्वलंत हिंदुत्व हे धोरण होतं ते काँग्रेस आणि राष्ट्रवादीशी जवळीक केल्यामुळं सॉफ्ट झालं आणि छगन भुजबळांच्या दृष्टीनं ते सोपं आहे. त्यांना पुरोगामी राजकारण सोडायचं नाही, आपलं आपली जी पुरोगामी प्रतिमा तयार केलेली आहे ती <clears throat> तर सोडायची नाही. आणि ते अधूनमधून भाजपशी सुद्धा त्यांचे मतभेद आहेत, परंतु त्यांना मोठं जर पद मिळालं असतं भाजपमध्ये कदाचित लोकसभेवर निवडून येऊन, तर त्यांनी तत्वांशी तडजोड केली असती. आता उद्धव ठाकरेंशी ते जवळीक वाढवत आहेत. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर त्यांना एकंदरीत आता maharashtra चा कल माहीत झालेला आहे. घासून का होईना परंतु महाविकास आघाडीचं सरकार पुढच्या वेळेला सत्तेवर येण्याची शक्यता आहे. आणि या अजित <clears throat> पवारांच्या गटात राष्ट्रवादी पक्षात जो एकच खासदार निवडून आला, ज्यांना चार जागा मिळाल्या आणि एकच खासदार निवडून आला, भाजपलाही अजित पवारांचा गट आता नकोसा झालेला आहे. या पार्श्वभूमीवर या अजित पवार गटाच्या राष्ट्रवादीत राहून आपल्याला पुढे काहीच भवितव्य नसल्याचं त्यांच्या लक्षात आलेलं आहे. त्यामुळं ते अजित पवारांना कधीही सोडचिठ्ठी देऊ शकतात. लोकसभा निवडणुकीच्या आधी आम्ही छगन भुजबळांवर एक व्हिडिओ केला होता, त्यावेळेला आम्ही त्यात हेच सांगितलं होतं की छगन भुजबळ हे राजकारणातील बेभरवशी माणूस आहेत आणि ते अजित पवारांबरोबर जास्त दिवस राहणार नाहीत. आताही अजित पवारांच्या अपयशाच्या पार्श्वभूमीवर त्यांच्या अपयशाचे धनी ते होणार नाहीत. कदाचित राज्यसभेवर त्यांना नेमलं असतं तर त्यांनी तसं काही केलं नसतं, परंतु या पुढच्या काळात विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर छगन भुजबळ हे काही निर्णय घेतात हे पाहणं मोठ्या उत्सुकतेचं ठरेल. छगन भुजबळांना जर परत घ्यायचं म्हटलं उद्धव ठाकरेंना तर मराठा आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर या नेत्याला जर घेतलं, अजित पवारांना तो फटका बसलेलाच आहे तीन लोकसभा मतदारसंघामध्ये, जर छगन भुजबळांना शिवसेनेत घेतलं तर मराठा आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर शिवसेनेचा मराठा मतदार आहे तो शिवसेनेवर नाराज होऊ शकतो आणि तो धोका उद्धव ठाकरे पत्करतील का? आणि जरी पत्करला धोका तरी एकनाथ शिंदे परत हे त्यांच्यावर हेतुआरोप असे करतील की ज्यांनी बाळासाहेब ठाकरेंना अटक करायची हिंमत केलेली होती, तयारी केलेली होती, त्यांच्याच मांडीला मांडी लावून आज उद्धव ठाकरे बसत आहेत. अशा वेळेला मग उद्धव ठाकरेही आरोप करतील की मग तुम्ही एवढे दिवस त्यांच्या मांडीला मांडी लावून का बसला होता, कारण तुमचं पण बाळासाहेब ठाकरेंवर प्रेम होतं, तर असं का केलं तुम्ही? हे नंतरचे आरोप प्रत्यारोप होतील. परंतु छगन भुजबळ शिवसेनेमध्ये प्रवेश करण्याची शक्यता तशी कमीच वाटते. ते संघटनेच्या मार्फत वेगळा काहीतरी मार्ग शोधतील आणि त्यांचे जे बाकीची महत्त्वाकांक्षी ओबीसी नेते आहेत त्यांच्यामार्फत वेगळं काहीतरी करतील आणि केंद्रात जाण्याचा प्रयत्न करतील, कारण त्यांना इथं maharashtra त आता फारसं स्वारस्य राहिलेलं नाही. मंत्रिपद वगैरे अनेक वर्ष भोगलेलं आहे आणि भ्रष्टाचाराची जी प्रकरणं आहेत ती पण क्लीन चिट क्लोजर रिपोर्टच्या माध्यमातून मार्गी लागण्याची त्यांना मोठी आशा आहे. नमस्कार. व्हिडिओ आवडला असल्यास शेअर, लाईक आणि सबस्क्राईब करा.